ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आम्ही सोयाबीन पेरणी करत आहे मित्रांनो. पाहू तुम्ही आपली बैलजोडी आहे वखर आणि तिकडं आहे आपलं नागर. नागरला एक जोडी आहे. नागरचे नागरमध्ये आपण टाकते, नागरच्या पाठीमागं आपण टाकते सोयाबीन, त्याच्यात टाकते आणि त्याच्या पाठीमागे वखर आहे. पाहू शकता सोयाबीन बाल्टी भरून आपण तर त्याच्यात आमची दीदी पण पाहू शकता बैलांना कसं आहे चालवते. पा पा आतापासून तिला कामाची लय आवड आहे, जेणेकरून म्हणजे आपण आवता करू शकतो असं तिला वाटतंय. ते हा बैलांना ते हा हाकलू राहिले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. बेटा तू काय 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 करते काय करते बेटा? पाणी प्यायचं आहे आता. थकली का तू ब बैल चालून चालून? काय करते शेतामध्ये, काय करते? आऊत आता आव मी आऊत चालूच आहे, आऊत चालूच आहे मी. तर भावांना तिला आतापासून असं लय आवड आहे कामाची. माझी विद्या दिदीला लय आवड आहे, अशी आवड आहे की आतापासून मी काम करणार असं वाटतंय तिला मित्रांनो. तर खूपच तिला कामाची असं हौस आहे मित्रांनो, लय म्हणजे लय हौस आहे तिला काम करायची. आतापासून तयारी फुल आहे काम करायची. तिला कामं करायला असं खूप काम करावं असं वाटतंय तिला मित्रांनो. पाऊस येता आणि परत पावसाचा पण थोडं थोडं वातावरण आहे मित्रांनो. पाऊस येतो मी चांगले बळीराजा पण चांगलं आहे आपल्याकडं. पाऊस नाहीपेक्षा बरे आहे मित्रांनो. आपण मका पेरणी असो, सोयाबीन पेरणी असो, ते आपलं काही असो, पण चालू आहे मित्रांनो. थोडं थोडं चालू आहे आपलं काम, काम बंद नाही आहे. हे आपलं सोयाबीनचं बियाणं मित्रांनो, आपलं आपण घ घरचं बियाणे पाहू शकता. अशा प्रकारे सोयाबीन आहे. तर त्याच्यामुळे त्याला स्पेशल नांगरच्या साची टाकतो मित्रांनो आम्ही, कारण की नांगरणी पेरणे पेरणी करावं लागते या सोयाबीनला, म्हणून आम्ही ते ते नांगरणी पेरणी करत आहे. आहे का बाई? तर मित्रांनो आता थोडेसे आपलं विश्रांती घेतली, बैलला पण थोडीशी विश्रांती घेतली पाहिजे आणि परत ब आपल्याला पण विश्रांती भेटते. तर थोडं थोडं आपला आराम करत हे यांना पण आराम आहे. ही एक बैलजोडी आहे आणि ही एक बैलजोडी आहे मित्रांनो. तर आपण थोडंसं अर्धा एक तास आराम करायला लागते, कारण की सारखा सारखा आपण त्यांना पण दमवण्यापेक्षा आपण पण दमवण्यापेक्षा तर आरामात आपलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. कारण की पे पेरणीचे काम आता हे खट्टे आलेले आहे, वखरणं नांगरणं हे सगळे कामं आपल्याला भरपूर करावं लाग लागते आता. त्याच्यामुळं रोजचं काम आहे. त्याच्यामुळं आपण थोडं आपण आपण त्याला बैलांची काळजी पण आपल्याला घ्यावं लागते आणि आपली पण काळजी आपल्याला घ्यावं लागते, जेणेकरून आपल्याला कसं आहे काय काम काम केल्याने आपलं पण आपल्याला पण थकवा येऊन जातो, म्हणून ते बैलांना पण थकवा येऊन जातो. म्हणून आपण पण थोडं थोडं आरामात काम केलं पाहिजे, जेणेकरून आपलं आपल्यालाही त्रास नाही आणि आपले जे बैल गुरं आहेत त्यांना पण त्रास होऊ नये असं पद्धतीने आपण काम करायचं. त्यांची काळजी घेणार घेणारा पण आपणच आहे आणि आपली काळजी घेणारा पण आपणच आहे. त्याच्यामुळं आपण त्यांना पण सांभाळणं हे गरजेचं आहे फार. त्यांना सांभाळून काम करून घेतले घेणं हे आपलं काम आहे आणि आपलंही काम आपण सांभाळून केलं पाहिजे, जेणेकरून आपलंही नुकसान नाही व्हायला पाहिजे, त्यांचं पण नुकसान नाही व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय. आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.